श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. हे प्रिय भक्ता, तुला हवं ते सगळं मिळेल. तुझ्या अंतःकरणातील प्रबळ इच्छा तुला कधीच निराश करणार नाही. मी तुझी परीक्षा घेतली आहे, पण तुला दुःख पाहण्याचा माझा अजिबात हेतू नाही, तर तुला या जगाच्या सर्व दुःखांपासून मुक्त करणे हेच माझे ध्येय आहे. आणि आजचा हा देवी स्वरूपी ऑनलाईनवर आलेला मामांचा संदेश खास तुझ्यासाठी आहे. डोके शांत ठेव. मला ठाऊक आहे तुझ्या मनात नकारात्मक विचार आहेत जे तुला जीवनात पुढे जाऊ देत नाहीत. माझ्या प्रेमळ भक्ता, मला एक गोष्ट सांग, विचार केल्याने केव्हा तुझ्या जीवनातले दुःख कमी झालेले आहेत का? नसतील तर लाईक कर आणि सांग, तुझी सहमती दर्शव. होय, मी तुला काहीतरी सांगतोय, माझा काहीतरी तुला सांगण्याचा उद्देश आहे, त्यामुळे मला दुर्लक्ष करू नको. आज हा देवी स्वरूपी संदेश पूर्ण किंवा तुझ्याकडे जितका आज शिल्लक वेळ आहे तितका वेळ काढून ऐक. माझ्या प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, वेळ बदलण्यासाठी वेळेलाही वेळ द्यावे लागते. संयम ठेव, वेळ आल्यानंतर तुला सर्व काही मिळेल, मात्र वेळेच्या आधी काही प्राप्त होत नसते. जन्मही वेळेवर होतो, मृत्यूही वेळेवर होतो आणि माणूस आयुष्यात ध्येय प्राप्तही वेळेवर करतो. प्रत्यक्ष वेळ ठरवलेली मी आहे, त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या जीवनाचा एक सर्वात महान उद्देश आहे, तो उद्देश साध्य करण्यासाठी तुला आता मी तुझ्या समोर घेतलेल्या परीक्षांना तुला आता सामोरे जावे लागेल. भविष्यात तुला महत्त्वाच्या आव्हानांना सामोरे जावे लागेल, जिथे तुला पूर्णपणे एकटे वाटेल, कोणीही तुझ्यासोबत नाही. प्रत्यक्ष तुला रडूही येईल अशा तुला आता संकटांना सामोरे जावे लागेल. त्यावेळी देव मात्र तुमच्या नक्की सोबत असतील. प्रिय भक्ता, या अनुभवांदरम्यानच आज तुम्ही शिकत असलेले धडे तुला मार्गदर्शन करतील. जीवनातील प्रत्येक घटना एक उद्देश पूर्ण करते आणि सतत उद्भवणाऱ्या समस्या मदत होते वाढ शिकण्याच्या संधी. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्यासाठी हा काळ किती कठीण आहे हे मला सर्वत्र माहीत आहे. त्यामुळे मी हा देवी संदेश तुझ्या समोर आणून तुला काहीतरी मोठा अर्थ सांगत आहे. विश्वास ठेव, कारण लवकरच तुला आश्चर्यकारक बातमी मिळणार आहे, जी बातमी ऐकताच तू आश्चर्य होशील. प्रत्येक घटनेमागे एक मोठे उद्देश पूर्णपणे असते. हा संदेश तुझ्यासमोर येण्यामागचे देखील मोठे उद्देश आहे, मात्र तुला हा संदेश दुर्लक्ष करायचा नाही. प्रिय भक्ता, तुझ्यासाठी हा काळ कठीण आहे, मात्र अशक्य नाही. तथापि मी तुला अटूट विश्वास ठेवण्यास सध्या सांगतो, लवकरच तुला आश्चर्यकारक मोठ्या मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळतील, जी तुझ्या सर्व वर्षाच्या मेहनतीचे फळ देईल. असे समजू नको की तुझे आयुष्य स्थिर होईल आणि मी तुझ्या प्रत्यक्ष क्षणाचा साक्षीदार आहे आणि माझ्या प्रिय भक्ता, तुझ्यासाठी आयुष्य थांबले आहे. असे दिसते आहे की तू तुझ्या कामात अपयशाचा सामना करत आहेस, परंतु मला तू समजून घ्यावे की यश मिळवणे तुला अपयशी व्यक्ती बनवत आहे. लक्षात ठेव, जे लोक कठोर परिश्रम करतात ते तू या तत्वांचे पालन केले तर कधीही अपयशी होणार नाहीस. जर तुझा देवांच्या शक्तींवरती अटूट विश्वास असेल तर हा संदेश इतरांसोबत शेअर कर. हे ओळखणे आता महत्त्वाचे आहे की प्रत्येक क्षण तुझ्या जीवनात बदल घडून आणत आहे. तुला आता हे प्रत्यक्ष ओळखण्याची क्षमता तुझ्यात असणे प्रत्यक्ष गरजेचे आहे. प्रिय भक्ता, तुझी क्षमता, कमकुवतपणा आणि बलस्थाने स्वीकारून तू स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखले आहेस. तुझा आनंद वाढला आहे आणि तुझ्या व्यक्तिमत्वात लक्षणीय बदल झाला आहे. ते पाहून मला देखील आनंद झाला आहे. या बदलाचा सकारात्मक परिणाम तुला लवकरच तुझ्यासमोर दिसून येईल. भूतकाळात तू ध्येय विराहित हिंडत होता आणि इतरांना काय वाटले याची सतत काळजी वाटत होती. जर कोणी तुझ्याशी कठोरपणे बोलले तर तुला खूप वाईट वाटले. तथापि मला हे पाहून आनंद झाला की आता तू इतरांच्या मतांची अधिक काळजी घेत आहेस आणि तू प्रत्यक्ष पुढे जात आहेस. शब्दांचा प्रभाव नाही आणि तुझ्या ध्येयाबद्दल गांभीर्याचा अभाव आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, होय, तुझे ध्येय तुला गाठण्यासाठी माझ्यावरती विश्वास ठेवणे गरजेचे आहे. जर तुमचा देवांच्या देवी शक्तींवर विश्वास असेल तर आत्ताच म्हणा, हो आम्हाला विश्वास आहे. मामा म्हणतात, तू एका कामावर काम करत असताना तू अनेक मन अनेकदा इतर कामांकडे वळवला आहेस. याच कारणामुळे तुला तुझे ध्येय कोणत्या क्षेत्रात आहे हे समजले नाही. पण आता तू एक विशिष्ट ध्येय निवडले आहे आणि तुझी मोठी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी परिश्रम घेत आहेस. तुझ्या समर्पणामुळे मी वचन देतो, मी तुला निराश करणार नाही. प्रिय भक्ता, आनंदी राहा, कारण तुझे ध्येय गाठण्याच्या अगदी तू जवळ आहेस. कोणत्याही क्षणी चमत्कार घडू शकतो, म्हणून विश्वास ठेव. हा संदेश खऱ्या मनाने प्रत्यक्ष मी तुला पाठवला. तू खऱ्या मनाने एक हे तुझे काम आहे. प्रिय भक्ता, मी तुला आशीर्वाद देत आहे. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर. जर तुझा विश्वास असेल तर हा संदेश अजून काही वेळ आहे. बाळू मामा म्हणतात, तुझा प्रत्यक्ष जीवन बदलत आहे, यावर विश्वास ठेव. आता खरे प्रेम करायला शिक. टाक प्रत्यक्ष टाक ते नाटक करत होते, आता मी त्याचे सत्यात रूपांतर करील जे प्रत्यक्ष तुझ्यासोबत नाटक करत होते. होय माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या जीवनात आता काहीतरी बदल घडेल आणि प्रत्यक्ष काहीतरी बदल पाहून तू मला धन्यवाद म्हणशील. आता त्याच्यातच जी सर्वांना मदत करेल ते कल्याण करायला आले आहे, जिने तुझ्यासमोर खूप काही दाखवून दिले की प्रत्यक्ष खूप त्याग केले. प्रिय भक्ता, खूप चुकीच्या गोष्टी तुझ्या शत्रूंनी तुझ्याबद्दल पसरवलेले आहेत, मात्र आता चिंता करू नको. कोणी काही म्हटले तरी तुझे कर्म आणि तुझे चांगले कार्य हे फक्त तुझ्यासोबत आहेत, यावर विश्वास ठेव आणि पुढे जा. तुझ्यासाठी आता प्रत्यक्ष मी कार्य पडद्यामागे करत आहे. तू काही बोलला तरी तो तुझ्यावर सर्व काही फेकून देईल, कारण आता तो मला तुझ्यामध्ये पाहणार आहे. तो खरोखर लोकांकडे जाईल आणि तुझ्यासाठी तेच करेल आणि तुझी मोठी चूक झाली तो जे काही म्हणला तो प्रत्येक व्यक्तीसमोर जाईल आणि हात जोडून सर्वांची माफी मागेल की मला माफ करा, मी चुकीच्या व्यक्तीबद्दल चुकीचे शब्द बोललेलो आहे. मला मोक्ष देखील मिळणार नाही. मला माहिती नाही की मी तिथे कसा असेल. आता तू सर्वांनी तुला माफ प्रत्यक्ष करा, जेणेकरून महाड आणि जीसुद्धा प्रत्यक्ष माफ करू शकतील. प्रिय भक्ता, काळजी करण्यात आता व्यर्थ वेळ घालवू नको, कारण काळजी केल्याने जर संकटे दूर झाली असती तर या जगात आज प्रत्येक व्यक्ती सुखी असला असता. होय, हे सत्य आहे आणि हे सत्य आज मी तुला सांगून टाकले आहे. म्हणून काळजी न करता माझा हा देवी स्वरूपी संदेश पुढे ऐकत चल. प्रिय भक्ता, आता तुला काहीतरी प्रत्यक्ष चमत्कार दिसणार आहेत. प्रिय भक्ता, माझ्या प्रत्यक्ष मनात गोष्टी आल्याशिवाय काही तुझ्या जीवनात घडत नसते. त्यामुळे कल्पना कर की तुझे जीवन पुढील भविष्यात कसे असणार आहे, कारण मी तुझ्यासोबत आहे. मला ठाऊक आहे तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक पेळूत मी तुला तुझे मूल म्हणून स्वीकारतो. प्रत्येक पावलावर तुझ्याबरोबर चालतो, तुझे रक्षण करतो. प्रिय भक्ता, तू माझ्या प्रेमाचे मूल तुझ्या समस्यांसह घेत आहेस. तुला खरोखर वाटते का की तुझे जीवन प्रत्यक्ष अवघड आहे, समस्या मोठ्या आहेत आणि तुझे प्रत्यक्ष देवांवरती प्रेम लहान आहे? मला माहिती आहे की मी तुझ्यापासून दूर जावे असे तुला कधी वाटणार नाही. त्याचप्रमाणे तुझ्या डोळ्यात अश्रू यावेत असे मला कधीच वाटणार नाही. जर कोणी तुला दुखवले तर लहान प्रत्यक्ष रडू नको. प्रिय भक्ता, काळजी करणे थांबव आणि माझ्या शक्तींवरती विश्वास ठेव. देव म्हणतात, कधी कधी आता तुला आयुष्यात असे वाटते की सर्व काही संपले आहे, मात्र लक्षात ठेव, आयुष्यात जेव्हा असे वाटत असते की आता सर्व संपले आहे तेव्हा तीच खरी वेळ असते आयुष्यात पुढे जाण्याची. प्रिय भक्ता, आता इकडे तिकडे न भटकता माझ्या शक्तींवर विश्वास ठेव, कारण मी तुझ्याकडे आलेलो आहे याचा भरपूर मोठा अर्थ आहे. होय, तुला आता जीवनात असे काही चमत्कार तुझ्या डोळ्यासमोर पाहायला मिळतील जे चमत्कार पाहताच तू आश्चर्यचकित होशील आणि मला धन्यवाद म्हणशील. हो, आजचा हा देवी संदेश पूर्ण ऐकण्याच्या तयारीत राहा. जर हा संदेश इतका वेळ देऊन देखील ऐकला असशील तर तुझे आभार. प्रिय भक्ता, तुझी शक्ती जपण्यासाठी मी प्रत्यक्ष या जगाच्या घाणेरडे पापापासून तुझे रक्षण करत आहे. मला माहीत आहे तुझे प्रत्यक्ष माझ्यावरती विश्वास आहे. रडत बसणे सोड. तुला आयुष्यात कोणीही त्रास दिला असेल तर प्रत्यक्ष त्याला त्याच्या कर्माची सजा प्रत्यक्ष भोगावी लागणार. तुला कोणीही युक्तिवाद दिला नाही. प्रिय भक्ता, तुला तुझ्या खऱ्या शक्तीची जाणीव नाही, परंतु हे चांगलेच माहिती आहे. मला हे चांगलेच माहिती आहे की लाखोपट जास्त त्रास देऊनही तू कधी हार मानला नाही. यापेक्षा तुझा विश्वास असेल. तू खाळून पळून जाणाऱ्यांपैकी नाही आहेस, म्हणून मी तुला निवडले आहे. कारण तू माझी पूजा करणे प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्यक्ष सामर्थ्यात नाही. तुझ्या इतके कोणीही सामान्य माणूस माझ्यावर प्रेम करू शकत नाही. लवकरच मी तुझ्या जीवनात चमत्कार करेल. मी तुला सांगेन की तुझ्या संकटांचा अंत अगदी जवळ आलेला आहे. मी तुला तुझ्या स्वप्नांद्वारे सांगेन की तुला प्रत्यक्ष आयुष्यात काय प्राप्त होणार आहे. मी तुला खूप आनंदाची बातमी देईल. तुला फक्त चांगल्याच गोष्टी ऐकायला मिळतील. कदाचित ती चांगली बातमी तुझ्या आयुष्यात किंवा तुझ्या जवळच्या लोकांच्या आयुष्यात येईल. पण आता प्रत्यक्ष तुला फक्त आणखी गरज आहे. तुला फक्त आनंद मिळणे हे गरजेचं आहे. तू निसर्गाशी जोडले जाशील. पक्ष्यांचा किलबिलाट तुला ऐकू येईल. जेव्हा तुझे मन विचलित होईल तेव्हा मला मंदिराच्या घंटांचा आवाज ऐकू येईल. ही सर्व चिन्हे तुला तुझ्या मनात चाललेल्या गोंधळाची उत्तरे देखील प्रत्यक्ष देतील आणि तू खूप चांगल्या ऊर्जा असलेल्या चांगल्या लोकांशी संपर्क लवकरच साधणार आहेस. ते तुला मदत देखील भरपूर करतील. तू ते कर. आजपर्यंत मला कोणी प्रत्यक्ष ओळखले नाही. कोणीतरी तुला शिकवत आहे हे अवश्य नाही की तू मला भेटले आहेस. प्रिय भक्ता, प्रत्यक्ष माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे जा. तुला कोणत्याही माध्यमातून मी मदत करतो यावर विश्वास ठेव. तुला काहीही झाले तरी देव तुझ्या सोबत असतात. मामा म्हणतात, तू कोणाचे तरी पुस्तक वाचत आहेस आणि त्यातून प्रेरणा मिळत तुला आहे.
जर तुला उत्साह मिळत असेल तर त्याने ते पुस्तक लिहिले आहे, तो देखील तुला काहीतरी शिकवत आहे. त्याने तुला मदत केली आहे. आता तुझ्यासाठी भरपूर काही चांगल्या गोष्टी घडतील, भरपूर काही आनंदी घडेल. यावर विश्वास असल्यास आपले चॅनल सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर. होय, देव आज तुमच्या समोर येऊन तुमच्याशी स्वतःहून बोलत होते, म्हणून आजचा हा देवी स्वरूपी संदेश ऐकण्यासाठी जर तुमचा किमतीचा वेळ दिला असेल तर आत्ताच कमेंट करा. होय, आम्ही मामांचा देवी स्वरूपी संदेश ऐकण्यासाठी आमचा किमतीचा वेळ दिला आहे. आता पैशाशी संबंधित सर्व समस्या संपतील असे वाटेल तुला, स्वतःला देखील माहिती नसेल एवढे माझ्याकडे इतके पैसे कुठून आले. तू नोकरीच्या शोधात असशील तर तुला नोकरी मिळेल. फक्त माझ्या शक्तींवरती विश्वास ठेवू. भक्तांनो, देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, चिंता करू नको, चिंता करण्यात वेळ वाया घालवू नको. फक्त आणि फक्त संघर्ष कर आणि तुझे लक्ष तुझ्या कामावर ठेव. यश तुझ्या चरणाशी खेळेल. होय, मी जे काही सांगतो ते सर्व काही खरे सांगतो. त्यामुळे हा खोटा संदेश म्हणून आणि खोटे वाक्य म्हणून याकडे दुर्लक्ष करत जाऊ नको. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो. ज्याच्यासोबत असतो त्याची किंमत नेहमी जास्त असते. त्यामुळे स्वभाव चांगला ठेव, देव तुझ्या सोबत असतील. एकदा मन श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग.